शाळेत ना आल्या आल्या अभ्यासाला बसत जावा. मोबाईल घेऊन म, कुठं तेल लावलंय ते पुसते तोंड का? तुला पण बोलायचं सोडून द्यायचंय या घरात जसं दुसरे आहेत तसं.
हम्म. सोडून द्यायचं. दिवसभर फिरायला लागतं, कशाला सोडून दे.
दिवसभर फिरू नाहीतर तिकडं मरू, तुझ्यामध्ये बोलायचा संबंध नाही.
हं.
मी काय कुठं काय काय करू, तुझ्या घरातलं तुझं बनवलेलं काय खातोय का आता मी? नाही ना, मग तुला मध्ये बोलायचा संबंधच नाही. मी कुठं का जाईना.
कोणी देत असेल की खायला गिळायला.
मला होय देते की खायला बनवून देते मला ती एखादा हाय माझी बाहेर, ती खायला देते. नाहीतर बोललो पण असतो, पण रडशील तू. कोण देते ही जर सा- हे जर सांगितलं ना तू डोळ्यात ना तुझ्या अश्रू येतील बदा बदा.
माझी काय आसरी येण्याची गरज नाही.
हा,
हम्म.
कोण बनवून देतय मला?
मग सकाळ धरणं घरात का जेवलं ना?
काय खायचंय तुझं? मोजमाप काढायला मोजमाप भाकऱ्या मोजत जा की तू.
हम्म.
कमी खावं म्हणून जाड मुद्दाम भाकर टाकणारी बाई तू.
हम्म.
हा, तुझं काय खाऊन तर उपयोग, ते काय पचणार आहे होय मला कुठं तर? उ- तू त्या दिवशी कशी बोलली, अं, असं खाल्ल्याला अं, काय उलटी करावं लागतंय असं बोलली की नाही? मग काय खाऊ तुझं आणि कशामुळं खाऊ आणि खाऊन तरी उपयोग काय तुझं?
खावा नाही तर बसा.
हा हाय माझी बाहेर एखादी, मी लग्न करणार आहे दुसरं. हा, आणि तिकडंच राहणार आहे मी.
करा करा.
नाही बोललो तरी का बरं मुद्दाम बोलती तू? बाहेर कुणी दिला असेल म्हणजे?
दिलं असेल की तुम्ही जेवायला.
हा, कोण आता बोललो पण असतो पुढचं. मी माझ्या इथपर्यंत आलेले शब्द गिळायलो मी. कोण देतंय मला ते सांगितलं पण असतं तुला, पण रडशील तो ढसा ढसा मी सांगितल्यावर, कोमात जाशील. दाखव गॉगल इकडं. अबाप रे, लेकराला न- नुसतं तुला गिळायला लागतंय आणि झोपायला लागतंय. जीव घालते का लेकराला तू? आल्यावर मी घातलंय तिला जीव. त्रिशा, तुला जीव घातलं होतं मम्मीनं? मी जेवण दिलं का नाही तुला? तुला चारलं का नाही? मी जेवलाय ना, माझ्या हातानं जीव दिलाय ना. खाते अजून थोडा भात दूध आणू? दूध भात खाते का?
सारखं खाय, सारखं खायचं शिकली ती.
तिखट म्हणायचं.
हा, तिखट खायचं. ए, तू तिखट खायचं शिकली का नाही?
आहा आहा, ए थांब रे, नाचू दे तिला.
ए, तू तिखट खा.
हा हा, गॉगल लाव, गॉगल लाव की नीट लाव. हा, ज्वानीचा मसाला तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा मसाला.
काय?
का मी कायच केलं नाही हो.
बरं ते आपला बंजारा सॉंग वरती करते का? लाली पिळी, हा घाल गॉगल. लाली पिळी बंगडीना पेरू फेटिया.
हा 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 हा. लाली पिळी बांगडी ना पेरू फेटिया, मनाचू फेरी मारन रसिया. म्हणजे या गाण्याचा अर्थ असा आहे, मी लाल पिवळ्या बांगड्या पेरू अं, घालू अं, माझ्या प्रियस प्रियशी प्रियस्या प्रियकरा.
ना घालतो.
म- मी लाल पिवळ्या बांगड्या घालू माझ्या प्रियकरा आणि मी नाचू असं गोल फिरून माझ्या साजना असं. नाही, तो गॉगल तुटेल आर्यन, कपाटमध्ये ठेवून दे. सत्तर रुपयाचा हाय गॉगल.
पुढच्या वर्षी दादा कोण घ्यायला लागत आहे ती.
मग ते देव की ठेवून, पुढच्या वर्षी लागेल की अजून. कधी कुठं गेलो फिरायला फिरायला मग घालशील ना. दे की ठेवून, कपाटात नेऊन लपवून ठेव. सामान ते कपडे त्या दिवशीचे धुवून व्यवस्थित ठेवले काय गॅदरिंगचे? परत लागत्यात. आता त्या रोहनला बघतो, एक शर्ट नाही का कामी आला पांढरा. नको बाई, तेल नको मला लाव. तुझ्या केसांना लाव, जा इकडं तिकडं लावून घे. नको मला, चांगलं नाही दिसायचं, तू दिस. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली, ते नाही येत. हा, तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा, दाखव.
काय?
तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा मसाला. बरं, ते तुला दुसरं येतंय का पाखरामधलं? आजाद केलं तुला, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, का धोका देऊन तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला, प्रेम वरवर लग तुझं. इकडे ये की, इकडे ये. प्रेम वरवर लग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. ते चुकलं होतं मी, तेच लय येतंय का तुला? आधी चुकलं होतं मी म्हणून झुकलं होतं मी. सॉरी म्हण बरं, सॉरी कसं म्हणायचं? सॉरी ना, thank you, तेवढंच काय.
बस.
ए पोरा, बैलगाडीवर न पडशील की. ए पोरा, ए दिव्या, अगं ते पोरग पडल ना बाई बैलगाडीवर. कुठं चढलंय बघ बरं, पाय सटकल ना त्याचा.
मी वाचेल.
टाका पडत्यात मग पडल्यावर. अरे वाटाणे शेंग आहे का आण?
मी काढू.
जा ना पळ.
मला पि- मला उद्या चित्रकलाच पेपर आहे.
देतो पळ पळकी देतो. काल पेपर होता काय तुझा?
आज आज का पाच पेपर झाले तर चार पेपर, चार.
एका दिवसात एका दिवसात चार?
हा.
कोणकोणत्या विषयाचे?
गणित, मराठी, परिसर आणि इंग्रजी.
हां हां हम्म. लिहिलास काय पूर्ण?
हा, एक सुद्धा चुकलं तर.
कसं माहीत तुला एक सुद्धा चुकणार नाही ते?
इंग्रजी पुस्तक कशाला आहे बा?
बघून लिहिला काय? आणि गणित कसं सोडवला? मनानं सोडवला का बघून सोडवलाय पुस्तकात? तो गणितात लय हुशार आहे, त्याला इंग्लिश पण वाचता येते. तो तिसरीत आहे आता. तर आमची शाळा म्हणजे अशी साधारण शाळा, तो काय इंग्लिश मीडियममधला नाही. म्हणजे तुम्हाला वाटेल काय अप्रूप वाटायले, तिसरीत आहे म्हणजे येणारच की. आमची लेकरं इंग्लिश मधले नाहीत, साधे आपली मराठी शाळेतले लेकरं आहेत. आणि त्याला तो तिसरीत असताना इंग्लिश वाचता पण येते आणि गणितात पण तो खूप हुशार आहे. पाढे वगैरे त्याला पंधरापर्यंत पाठ आहे. अभ्यासात तो एकदम टापोटाप चांगला आहे. पण मी त्याला असं तोंडावर नाही म्हणत हा हुशार आहे हे ते नाही सांगत. म्हणजे कसं लेकरं हुशार आपण म्हणलं की ते परत लक्ष देत नाही. अरे ती पिशवी आण. हा वाटाणा खाऊन तरी जगतो मी. नको मला, नको ग, नको नको लाव. तुझं तुझं ला लाव तू. अर्ग कुठं लावती पत्रे सगळे, कशी करती तू? ठेव इथंच समोर. तू कवळ्या कवळ्या बघून घेतो काय? दे की मला ती, दे ना ती तुझ्या हातातलीच पाहिजे मला.
हा, जाऊ दे. तिथं लय कवळ हात.
तू काढून देते का? मिरच्या देते का काय काढून? बघ, सापडली मला. बाहेर कोणाकडं पण खाऊन येतोय आर्यन मी. बाहेर लय आहे त्या मला खाऊन खायला बनवून देणाऱ्या.
नाव सांगा की.
नाव कशाला सांगू तुला? तुझ्या आईला माहित आहे की नाव, तिला विचार कोण आहे ते.
मला माहित नाही कुठली कुत्री असेल.
काय?
तुझा आवाज असा बंद कर.
ए
Thank you मला दिल्याबद्दल thank you.
Thank you.
कशी म्हणते thank Bye कर, चल.
Thank you. Bye.
Bye, love you कर.
I love you.
I love you, love you म्हणायचं, I love you म्हणते.
इकडे तेल लावू दे इकडे.
हातपाय माझे थरथर कापायले तर असं काय सुद्धा अन्न नाही माझ्या शरीरात, पोटात.